तर गाईज बघू शकता मस्तपैकी मम्मीने घेतले आपल्याला जेवण वाढायला. आणि आज खूप दिवसानंतर म्हणजे गणपती बाप्पा जाऊन आम्ही आज कोलबी बनवले. तर बघू शकता मस्तपैकी पाईप जॉईंट केले. आता जस्ट मी हे घेऊन आलेलो. नुसता रिमझिम पडतं. हे आला रा पळ्या माकड्या माकड्या. आणि इकडं बोंबील.
उधर से ब्लैक कलर नहीं आएगा? नहीं, ब्लैक कलर नहीं है शेड उसमें. चलो कचरा साफ कर देंगे.
आराम से आराम से. ब्लॅक कलर लिहा घ्या.
Black colour.
तर बघू शकता टोचनवाले आले आहेत, म्हणजे गाडी घेऊन जातात ते. I think ती गाडी बघा तिकडे ब्लिंक करते. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर रस्त्यावर घेतले आता परत खोदायला, परत लाईनीत फुटणार आहे, आज दाखवतो तुम्हाला. तर चला आता झाले त्यांचा पण जेवायचा टाईम, तरी पण तुम्हाला दाखवतो या. कारण ना नवीन pipeline टाका 350ची, म्हणजे अशी ती बोलतात ती 350ची साईज आहे अशी काय ती टाकले. त्याच्यामध्ये आता सर्वांचे pipeline तुटणार आहे. 2 दिवस त्यांनी हे घेतलं गणपतीमुळे, पण आज काय चालू करणार आहेत बघू. आता रस्त्यावरच जातो पहिला. इकडे पप्पाने घेतलं मस्तपैकी गेटला कलर लावायला, म्हणजे जो आता वेल्डिंग केले ना त्याला गंज पकडायला नको त्याच्यासाठी. तर गाईज बघू शकता मस्तपैकी मम्मीने घेतले आपल्याला जेवण वाढायला. आणि आज खूप दिवसानंतर म्हणजे गणपती बाप्पा जाऊन आम्ही आज कोलबी बनवले, म्हणजे 16-17 दिवस वाट बघून. तर चला मस्तपैकी जेवण करून घेऊ बघा. आणि कोलबी बघा कुठं ते ह्याच्यात आहे वाटतं कोलबी.
उसका कोई अफेयर नहीं था प्रोफेसर साहब.
पाईप जॉईंट केले आता जस्ट मी हे घेऊन आलेलो. मगाशी जेवायला गेलेलो, आता आला, आता जस्ट जॉईंट केलं. आता इथं एक जॉईंट बाकी आहे तो करायचा आहे. इथं तयार झालं खोदायची. पाईपाचा हे करून आलो, पाईप तर हे केलं आणि नुसतं चिकट चिकट झाले. एक दोघं जण पडलं बोलतं, कारण की पाऊस पण आलेला टायमावर. आता चालू आहे नाक्यावर, त्याला बटाटे घेऊन येतो, कारण की आज 2 ते 3 दिवस आपल्याला मटण मच्छी खायला भेटणार आहे. लगेच नवरात्र येणार आहेत, कारण की कसं सोमवार, गुरुवार, शनिवार या वाराला काही कोण खात नाही आमच्या इथं, पण त्याच्यामध्ये आता चला जाऊ मस्तपैकी. पनीरसुद्धा घ्यायचं आहे मम्मीसाठी, तर मम्मी खाणार नाही. अजूनही काम चालू आहे रोडवर आणि रस्ता लेवलिंग करतात. तर चला जाऊ. मम्मीने घेतल्यात माकड्या माकड्या माकड्या. आणि इकडं बोंबील, हे बोंबील कुरकुरीत केलं एकदम कुरकुरीत.
पनीर पण घेतला आणि बटाटे पण घेतले. आलो घरी मस्तपैकी. आज काय ब्लॉग पूर्ण होणार ना, पण बघू उद्या कंटिन्यू करीन. आणि एक ब्लॉग आपला पेंडिंगला आहे, आज पण काही ब्लॉग टाकला नाही, एडिटच नाही झाला, जरा माझ्या कामानिमित्त मी बाहेर गेलो त्याच्यामुळे. ब्लॉग आहे आपल्याकडे आता एक बेबी शॉवरचा, तो पण अर्धवट आहे, तो पण पूर्ण करेन. बघू उद्या जसं जमेल तसं करीन पूर्ण. तर काहीच दिवस दुसरा मस्तपैकी पाईप वगैरे काल जॉईंट केलं ना, नंतर घरी आलो. लाईट गेली, मग काय ब्लॉगच शूट नाही केला. रात्री 12च्या दरम्यान लाईट आली. आता चाललो आहे गावामध्ये, आमच्या नानाच्या आईची पुण्यतिथी आहे, तिकडे चाललो आहे, दुसरी पुण्यतिथी. तर पटापट दर्शन करून घेतो आणि मला एक काम आहे तो पण करायचा आहे. आज पण ब्लॉग पुरा होईल का नाही माहीत नाही, पण पुरा करायचा प्रयत्न नक्की करीन. तर चला जाऊ, बघू कोण कोण आहे. त्याच्यामध्ये पण ब्लॉग पुरा करायला नाही भेटला. बरं आईचं बरं पुण्यतिथी जाऊन येतो आणि लगेच बरं तिकडे निघू. काहीच नाही, धड हे पण नाही ना धड ते पण नाही आलं. आता बघा वरतून एक ती वायर गेले ना, ती टाकली वायर, तेव्हा लाईट आली. काल रात्री एकदम शॉर्ट झाला लाईटीचा आणि मग प्रॉब्लेमच प्रॉब्लेम झाला. तर चला जाऊ माऊलींच्या घरी जायचं काम आहे थोडासा, तो करून लगेच नाक्यावर जायचं आपल्याला. मस्तपैकी झालेलं आहे. आणि नानाने दिला ॲक्शन कॅमेरा मस्तपैकी गोप्रोसारखा सेमच आहे. आता बघूया चार्जिंग करून. माझ्याकडे पण आहे ॲक्शन कॅमेरा, पण तो 180p आहे, म्हणजे 1000ची, आणि हा 4Kवाला आहे. आता चार्जिंग करून समजेल कसं काय क्वालिटी आहे, म्हणजे 4K आहे तर क्वालिटी असणारच आहे. तर बघू नाक्यावर पण जायचं आहे त्याच्यामुळे. तर सर पटापट जाऊ, गाडीची चावी घेऊ, कारण की धीरज गेला गाडी घेऊन त्याची, तर माझी गाडी घेऊन मला जायला लागेल. पहिला नाक्यावर जाऊन येतो, मग चार्जिंगला लावतो. आज पण जास्त काही ब्लॉग पूर्ण होणार ना, ठीक आहे जाऊन दे, उद्या कंटिन्यू करू. आलेले बॉक्सरला दिलेला आहे मी खाऊ, मस्तपैकी खातोय शोरमा. आता मंगळवारी सुहानीला पाहिजे शोरमा, मगाशी ठरलेला आमचा शोरमा खायचा, धीरज गेला, परत एकासाठी मंगळवारी आणायला लागेल. मग सर्व मंगळवारी एकत्र असतील ना, मग तेव्हाच घेऊन येऊ. खूप दिवसांची इच्छा आहे की शोरमा खायचा आहे. असं म्हणजे लवकर खात नाही आम्ही कधीच तरी, म्हणजे असा आता तरी मग वर्ष झालं असेल तर शोरमा खाला नसेल मी. कोण कोण किती वेळा खाता नक्की कमेंट करून सांगा, वर्षातून, महिन्यातून, हप्त्यातून. मस्तपैकी जेवण वगैरे करून झालेलं आहे. आता ब्लॉग मी उद्या कंटिन्यू करतो, कारण की आज पण काय शूट करायला भेटला नाही. तर बघूया उद्याचं काय. उद्या जायचं आहे मला गॅस हे करायला, सकाळ सकाळ जाणार आहे, गॅस ट्रान्सफर करायचा आहे, प्लस KYC पण करायचं आहे. बघूया आता काय होतं दोघांपैकी, ते उद्या तुम्हाला दाखवेन. तर गाईज बघू शकता मस्तपैकी स्कूलवरून आलेलं आहे. ती कुठे आहे सुवानी?
ती कोणती आता आली?
हां
ती कोण ही पाठीमाग?
असं का?
चैन ढिल्ली बघ.
शोरमा शोरमा आणले हो बघ बघ, त्याला माहिती बघ तुझ्यासाठी काही शोरमा आणले बघ.
करतो तर मारतो पण तवराच.
मग मी केव्हा मारला ग तुला? केव्हा मारला बघ <laughs> बघ, मला मारायला लागे, भुकायला लागला तो. हे बघ आला बघ, आली पण मारायला ही. जा चल.
रविवारी.
हा रविवारी पोचलोय मस्तपैकी नाक्यावर मार्केटमध्ये. तिथे आपल्याकडे सगळं काही बनतं, पण आता आम्ही आला गादी बनवायला गिरीशच्या बेडला. तर बघूया आता गादीचं खोलतोय, ओपन करतोय, बघू कसं काय. होम वगैरे दाखवेल आपल्याला. तर इकडे आपल्याकडे खुर्च्या वगैरे सगळं काही बनतं. इकडे I think वया बनतात बघा समोर गादीचा. बघा, अशा गाद्या आहेत, अशा गाद्या बनवायच्या आपल्याला मजबूतवाली. फायनली पोहोचलोय नाक्यावर गादी बघून. आणि बघू आता आलोय बटाटे घ्यायला इकडे मस्तपैकी. आणि आज बुधवारचा बाजार असल्यामुळे गर्दी बघा, सगळे रस्त्यावर लावलाय, काय करणार. हे बघा बघू शकता इथं 3, ही 2, इकडे 2 आणि तिथे 5, असे आता एवढी कबूतर झाली. आणि ही कबुतरी नाही ना आपली पहिलीवाली, ही बसल्या ही. आणि अजून 2 पिल्ला आता फोडेल, म्हणजे एक फोडलाय रात्री, एक बाकी आहे. बघू शकता हे बघा, ही तिची पहिलीची 2 पिल्ला आणि 2 गेली, ती 2 विकलेली परत आली वरची वाली. त्या साईडला आहेत बघा, जुनीवाली एकदम. चालू आम्ही आता देसाईला अजून एक कबूतर आणायला, वर्षदांचे इथे पकडले. बघूया चला जाऊन येऊ, दाखवतो मला कोणता कबूतर आहे आणि कसा आहे. काही हैराण केले दोघाही, कुठे कुठे जातात काय माहिती बसायला. हे सर्वजण बसले, आता सर्व वरती उडलेत, फक्त एकच खाली आहे. आता सर्व पिंजऱ्यात जातील, पहिला पिंजऱ्यात टाकून मग जाऊ आणणार, नाही तर मग कुत्रं वगैरे. त्या दिवशी एक तर चोरी झाला, एक मांजरी निघाला, 2 उडून गेली. डेंजर डेंजर सीन होता ना एकदम. नेशू इकडे बाय, इकडे चल बाय. शकता कबूतर कसा भेटले, आता पकडायला लागेल त्याला. आईला उचल रे वरती.
नको.
<laughs> आता याला बांधू डायरेक्ट आम्ही आणि मग हे करू. थांब थांब.
आता ठेवलं पिंजरामध्ये, पाऊस पडता चाललो घरी. तर गाईज फायनली आता मागवलं आईस्क्रीम मस्तपैकी खायला. खूप दिवसांनी खाता, म्हणजे आता तरी गणपतीच्या आधी मागवलेला I think, तेव्हापासून खाला नव्हता. आता मागवले फालुदा आईस्क्रीम. आता येतोय ब्लिंकेटवाला, ब्लिंकेटवरच भेटतो तो फालुदा आईस्क्रीम, म्हणून ब्लिंकेटवरनं मागवलं. मी कधी ऑनलाईन लवकर मागवत नाही म्हणता, ते धीरजलाच मागवायला सांगतं. बघूया आता जाऊ आपण तिकडे आणि बघूया, आला असेल तर त्याला कॅश देऊ. चला तर गाईज फायनली घेतलाय मस्तपैकी पार्सल. आता जाऊ आपण घरी, बघूया. आणि फर्स्ट टाईम मला कॅरी बॅग भेटले म्हणजे ब्लिंकेटची. याच्या आधी मागवलेलं ना तेव्हा त्यांनी त्यांच्या याच्या बॉक्समध्ये घेऊन आलेला, म्हणजे अशी पिशवी असते फ्रीजरची, थंड राहतं त्याच्यामुळे. आता याच्यामध्ये पण थंडच आहे, पण बघू आता वरती जाऊन कसं काय आहे ते. बघू शकता मस्त काढला नाही.
ब्लिंकिट.
दिवस चौथा, अजून काही ब्लॉग काही एंड झाला नाही आपला, कारण की काही त्याच्यामध्ये असं काही दाखवायलाच भेटलं नाही का चांगला काही शूट आहे का दाखवू शकतो. तर चला आता खरंच आपल्याला ब्लॉग एडिट कशाचा बेबी शॉवरचा तो करतो आणि मग आज काय करतो, आज फायनली ब्लॉग एंडच करून टाकेल. फायनली आम्ही क्रोमामध्ये गेलेलो मस्त मोबाईल वगैरे बघायला. मोबाईल पण बघितला आणि सायकल बघायला गेलो ती पण बघितली लोणामध्ये. त्या बोलण्याच्या नादात आम्ही काय विसरलो माहिती आहे का, रिक्षामध्ये गॅस टाकायला. ते मी मगाशी बोललो का मला माहीत ना, पण गॅस टाकायची होती ती विसरलो आणि डायरेक्ट आलो आमच्या नाक्यावर. आमच्या नाक्यावर पण गॅसला एवढी गर्दी आहे का डेंजर एकदम. त्याच्यामुळं आता आम्ही असं ठरवलं दोघांनी तर नाक्यावर न टाकता माफ्याला जाऊ, माफ्याला गॅस भरूया. चला तर निघाला, म्हणजे माफ्याला तर पोहोचलो आम्ही आता अडवली भुतवली. आणि आता नवीन एक म्हणजे झालेला आहे, सर्व ट्रक ना बाजूला ठेवले, रात्री चालू होतील, बेटर म्हणजे एक चांगली गोष्ट आहे. ते नियम काढला सरकारने. हे बघा सगळं इकडे, आणि इथं मामा लोक पण उभे आहेत, बघू शकता. हे बघा सगळे म्हणजे ट्रक आहेत ते सर्व बाजूला लागलेले आहेत. चांगली गोष्ट आहे, म्हणजे दिवसा ट्रॅफिक व्हायला नको, तरी पण होते समजा, गाड्या खूप आहेत, रस्ता अपुरा पडतो, समजून जा. चला पहिला आपण गॅस भरून घेऊ आणि मग नंतर भेटतो तुम्हाला. आणि पहिला जेवण करून घेतो, नाश्ता तर केलताच असं समजा, पण आता जेवण करून घेतो. आता वाजले 2, गेलेलं किती वाजता माहिती आहे का, 11:15ला. मस्तपैकी फ्रेश वगैरे झालोय आणि मम्मी देते जेवण मला. हे बघा इकडे खिचडी गेली मस्तपैकी, उसल उसल भाकरी दिले. पहिला जेवण करून घेऊ. बघू शकता मम्मीने म्हणजे आता इथे विकायला आलेले त्यांच्याकडून घेतले रानातली गाबोली, बघू शकता. हे बघा मम्मी करते साफ मस्तपैकी, मम्मी साफ करते मस्तपैकी, असं निघतं सगळं ताना ताना ताण्याचं असतं ती एक रानातली गाबोली, तशी माशाची असतं तशीच असते ही. आणि इकडे घेतलं पालक भजी बनवायला मस्तपैकी. तर गाईज बघू शकता कसा क्लायमेट झाले, क्लायमेट बघा कसा नुसता धुका धुका पसरले आणि पाऊस नुसता रिमझिम पडतं. हे आला रा यो इथं बसला खाली, यो इथं बसला. गाईज जायचं आपल्याला आता मस्तपैकी नाक्यावर. पहिला गेट खोलून घेतो आणि गाडी घेऊन आला म्हणून. तर चला पटापट जाऊ. रेनकोट पण घालून जातो, पाणी हल्ली खूप यायला लागला, तुम्हाला दिसत असेल तसा. तर चला काहीतरी काम आहे. आणि 2 दिवस झाले मी पण गाडी ना काढली, धीरजचीच गाडी घेऊन फिरतो. सो पटकन जाऊ, काम होता तो झालेला आहे. आता चाललो विजय डिजिटलमध्ये मोबाईल बघायला. मगाशी येऊन गेलेलो, आता पण बघायला झाले. आता जो काटवाला आहे ना आपला ओळखीचा, त्याला घ्यायचा आहे मोबाईल. तर चला जाऊ, दाखवतो त्याला. सॅमसंगचा कुठला A56 काहीतरी घेतलाय, 42,000 रुपयाचा, तोच घ्यायला चालू आहे. माझा पण मोबाईल आहे त्याच्याकडे, पण तो साला भावलाही सांगतोय, म्हणजे भाव 1.5 लाखाच्या आसपास सांगतो तो. तर बघूया कसं काय.
हाँ खोलो ना, खोलो ना.
खोलो खोलो,
अरे इतना खोलने में क्या है? उधर से ब्लैक कलर नहीं आएगा? नहीं, ब्लैक कलर नहीं है शेड उसमें. लोग कचरा साफ कर देंगे.
आराम से आराम से. ब्लैक कलर लिया क्या?
ब्लैक कलर लिया.
वो कटा ही नहीं, सील नहीं कटा उसका. आराम से आराम से.
वो चपका रहता है ना.
ये वाला लिया है. बघ, हा वाला घेतला मस्त की सॅमसंग. फायनली घेतला मोबाईल आणि खालच्या दुकानामध्ये त्याच्या शिफ्ट केलंय कव्हरसाठी. बघा ट्रॅफिक बघा किती लागले. संध्याकाळच्या याच लोचा असतं. आज नशीब गुरुवार आहे, हेच जर कालचा बुधवार असता ना डेंजर एकदम ट्रॅफिक लागला. बघूया आता खाली दुकानामध्ये कव्हर आणि आपल्याला ग्लास लावून देतोय. तर काही फायनली मोबाईल तर घेतला ना, आपल्याला तो काही मोबाईल देत नाही. 15 प्रो आहे त्याच्याकडे, 15 प्रो मॅक्स आहे सॉरी. 1,44,000 म्हणजे 1.5 लाखच झाला. 15 प्रो 256 GB. तर 17 घेईन ना मी, 512 GB direct. 1.5 lakh द्यायचं तर याला. तर चला निघू आता घरी. बघू शकता जादू, हे जादू आहे, जादूची टोपी आता निघेल बाहेर. तर चला पोचलो घरी मस्तपैकी. आता जातो फ्रेश होतो बाबा, डेंजर एकदम सेम. पाऊस पडता अजूनही. फ्रेश झालोय आणि मम्मी बनवते मस्त. मगाशी दाखवलेली तुम्हाला पालक, त्याची भजी बनवते मस्तपैकी. आणि मिरच्या सुद्धा तळायला सांगितलं. हे पालकची भजी इकडे चालू आहे, पालकची भजी. आणि आता मम्मीने टाकते मम्मी मस्तपैकी पालकची भजी. काल बटाट्याची बनवलेली, काल बुधवार होता तरी पण बटाट्याची भजी बनवलेली, आज पालकची. गाईज फायनली मस्तपैकी जेवण करून झालेलं आहे. सकाळपासून मी खूप साऱ्या गोष्टी बघितल्या. आता चालू आहे रस्त्यावर. मगाशी एक Accident झाला. क्रेटा की ब्रेझा होती का माहिती, नवीनच गाडी होती. पप्पाने सांगितलं मला, पप्पा आलेले जेवायला तेव्हा. पप्पाचं काम चालू आहे तिकडंच कुठे, आपल्या इथंच तुळजाभवानी मंदिराच्या इथं. तिथं जो डिवायडर आहे ना, याच्या आधी पण एक व्हिडिओ Accident झालेली ती तुम्ही बघितली असेल. ऑरा होती आणि दोन्ही एअरबॅग ओपन झालेलं.
आता तशीच त्याच स्पॉटला तिथंच Accident, म्हणजे रोड शॉर्ट होता, आता रोड वाढवले, पण रात्रीच्या वेळी तिथं काही दिसत नाही. तर बघू काढले असेल तर दाखवत, बघू नसेल मग तुम्हाला दाखवेन मी जाऊन. रोडवरच चालू. तर बघू शकता टोचनवाले आले आहेत, म्हणजे गाडी घेऊन जातात ते. I think ती गाडी बघ तिकडे ब्लिंक करते, तिलाच घेऊन जाण्यासाठी आले. तर काही गाडी घेऊन गेले ती, तर क्रेटा पण नव्हती आणि ब्रेझा पण नव्हती, ती होती महिंद्रा 300, ती घेऊन गेले. आणि Accident डेंजर इम्पॅक्ट झाले गाडीला पुढून. आता एअरबॅग वगैरे खोलले का माहीत नाही, कॉलवर होतं तेव्हा त्यांनी क्रॉस केली. परत जाऊन द्या, आता रेकॉर्ड करायला काही भेटलं नाही. की चालून वगैरे आलो आणि Accident ती गाडी तिथं मगाशी नेली. जर आजचा ब्लॉग जर एवढ्या दिवसाचा मिळून बनवलाय कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.